मित्रांनो, झालता असं की आपल्या तात्याचे हातपाय दगडावर चालवून चालवून ढिल्ले होऊन जायले आणि हाडकायचं पण पार खुळखुळा होऊन जायले. बऱ्याच दिवसापासून नट ढिल्ले होते, पण आम्ही आवळले नव्हते, त्याच्यामुळं त्याचं काउंटर वेट पण गेलं रे पडून. आपण त्याला बिगर काउंटर वेटचा पण चालवला असता, पण बकेट भरला का तो मागून उचकून जाऊ राहिला. चला आता साखळी बांधून हे काउंटर वेट घ्यावा लागल पटांगणामध्ये वडून. त्याचं वजन जवळजवळ 3 ते 4 टन आहे. तो दगडामध्ये पडेल असल्यामुळं वडायला खूपच अडचण येणार आहे. त्याचं पडायचं कारण म्हणजे त्याचे बोल्ट जायला होते बऱ्याच दिवसापासून खुडून. आपल्याकडं खूपच जाड साखळी आहे, एवढं वजन उचलायला तात्याला खूपच मेहनत करावं लागणार आहे. त्याच्या पाठीमागं खुटा टोकून त्याला बांधून ठेवावं लागणार आहे, नाही तर तो उचकायला बसला मागून पुढून. त्याने आता खूपच जबरदस्त मागची पुढची ताकद लावल्यामुळं त्यानं वेट उचलून घेतलंय, पण तो धुरलय मारू राहिला. तो आता गेलाय रे मोकार चिडून. अजून आपल्यावर खूपच कर्ज आहे. एवढे लवकर तो म्हातारा वाहून मधोमध जर मोडत असेल तर ते कर्ज कसं काय टाकायचं आपण फेडून. आता काउंटर वेट थोड्या वेळ बाजूला ठेवून देऊ आणि दोन चार गाड्या भरून पाहू. पण आता काय तो उचकूनही राहिला, त्याच्यामुळे तो आता पडलाय मस्त पैकी कामावर लढून. आता आपण काउंटर वेटचं काम चालू करणार आहे. 1 किलोमीटर वायर पसरून आपण करंट आणलाय, वेल्डिंग मशीन पण आणलंय. सगळे हातेर एकदम टाईट केले. खुडलेले बोल्ट आता आपल्याला घ्यावा लागतील टाके टुके मारून काढून. ते कंपनीनं एकदम टाईट केलेले राहत्या, निघात्या का नाही काय माहिती. तात्या पण मोकार दूर मारू राहिला. चला आता टाका मारला आहे, एक बोल्ट बाहेर तर येऊ राहिला, पण त्याचे आट्टे गेले पार सडून. वेल्डिंग करणं पण एवढी काय सोपी गोष्ट राहत नाही. धुरानं पार डोळ्याचा भात होऊन जातो. जर पाहुण्यामध्ये गेलो तर पाहुणे म्हणत्या, तू कावर राहिला रे रडून. वेल्डिंग करताना एवढ्या जवळून शूटिंग काढायची काही गरज नाही, पण लोकायला दाखवाय करता ते करावं लागत, कारण की थिनग्या जास्त राहिले रे उडून. हा बोल्ट जास्त टाईट आहे, त्याच्यामुळं वेल्डिंग चांगली जबरदस्त करून घ्यावा लागल दोनदा तीनदा. जास्त ताकद जर लावली तर हे आपण बनवलेले हातेर पण जात असत्या मधोमध मोडून. नट खोलायला पण एकटाच माणूस आहे, त्यानं जवळजवळ तीन नट खोलले आणि हा शेवटचा नट आहे. तात्या पण त्याची सारखी परीक्षा पाहू राहिला तिकून दडून. चला आता त्यांनी सगळे नट काढले, ये माणसाला विचारून पाहू याला कसं काय वर चढवायचं. काय होतं आता, निघाले नट सगळे?
हा.
चारी पण?
चारी पण.
आता हे उचलायला काय लागेल, क्रेन?
ट्रेन.
का उचल JCBला?
JCB नाही उचलायचं.
नाही?
नाही.
बरंच अवघड आहे मग आता, क्रेन आणणं एक अवघड आहे.
हा.
त्याचं वजन किती असेल?
वजन त्याचं 400 किलो वजन आहे.
400 किलो?
हा.
लयच अवघड आहे मग.
मग कसं करायचं? दोन पॉकलँड लावले असते मग नाही उचलायचं?
नाही उचलायचं, क्रेनच लागेल त्याला.
चला मग बोलावचं क्रेन.
मग.
आधी नट आणते नाशिकला जाऊन.
हा.
बरोबर, चला मग.
चला.
घ्या आवरून बिरड.
हा.
आणि मग काय, नाशिकवरून एकदम नवीन नट आणि स्प्रिंग वायसर पण आणले. ते काय हातानं उचलायचं नाही, त्याच्यामुळं क्रेन पण बोलून घेतलं. तो म्हणे मी बदाम काजू खाऊन आलोय, कुठं म्हणे तुमचा तात्या, देतो म्हणे त्याचं काउंटर वेट पटकन मी न टाइम करता वर चढून. त्याचं वजन पण इतकं जबरदस्त होतं का क्रेन पण मोकार कणत होतं. ते डायरेक्ट एकदा तोंडावर पडता पडता वाचलं. त्याला म्हणलं घेतो आता हळूहळू टेकीत टेकीत ते तात्यापर्यंत वडून. आता फक्त मशीन 50च फूट लांब आहे. म्हणलं तू काय एवढ्या लवकर थकू नको, कसं तरी त्याला तात्यापर्यंत घेऊन टाक, कारण की त्यानं दिलाय म्हणलं पार दम सोडून. आता काशा परिश्रमानंतर काउंटर वेट एकदम जवळ आलंय. त्याला आता मस्तपैकी वर ठेवून नट बोल्ट आवळून घ्यावं लागतील, कारण की आम्ही पण गेलो होतो धावपळ करून करून पार येडून. क्रेनला पण खूपच दम लागला होता, कारण की एवढा बोजा त्यानं जिंदगीमध्ये कधी उचलेला नव्हता, त्याच्यामुळं तो पण कणत कणत आला होता इडून तिडून. चला आता काम पण एकदम शेवटच्या टप्प्यात आलंय आणि वेट पण एकदम व्यवस्थित ठेवून दिलंय क्रेनवाल्यानं. आता चला घेऊ पटकन नट आवळून, कारण की लय मेहनत करावं लागली आपल्याला. क्रेनवाले भाऊंचे पण खूप खूप मनापासून आभार. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला म्हणून तुमचे पण आभार. चला धन्यवाद.